नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तारुण्य हे सर्वांनाच हवे हवेसे वाटते. तारुण्य जपण्यासाठी प्रत्येकाची धडपड सुरू असते. शिवाय या बाबतीत महिला अधिक जागृत असतात. मात्र तारुण्य टिकवण्यासाठी विशेष काळजी घेणे खूप महत्त्वाचे असते. चेहरा आणि शरीर तेजदार दिसण्यासाठी सौंदर्य प्रसाधनांचा वापर करून उपयोग होत नाही. त्वचा सतेज राहण्यासाठी जीवनशैलीत योग्य बदल आणि योग्य आहार घेणे महत्त्वाचे आहे, असे तज्ज्ञ सांगतात. आपले केस काळे भोरे असावेत, आपली स्किन तलिशदार असावी, त्यावरती सुरकुत्या नसाव्यात. असे जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही तरुण राहावे, म्हातारपण आपल्यामध्ये जास्त प्रमाणात दिसू नये आणि मित्रांनो अशी जर तुमची इच्छा असेल तर आज आम्ही तुम्हाला त्या बाबतीच्या आहाराबद्दल सांगणार आहोत. मित्रांनो, जसा ज्याचा आहार तसे त्याचे तरुण्य. अगदी बरोबर, जितका तुमचा आहार योग्य असेल तितके तुमचे शरीर तरुण राहणार आहे. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला आयुर्वेदिक सांगितलेले असे 3 पदार्थ सांगणार आहोत. ते 3 पदार्थ दररोज खाल्ले म्हणजे उन्हाळा, पावसाळा किंवा हिवाळा असो, या तिन्ही ऋतूमध्ये जर हे पदार्थ तुम्ही प्रमाणामध्ये खाल्ले तर तुम्ही सध्या सर्व काळ तरुण राहाल. <coughs> तुमच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या पडणार नाहीत आणि तुमची त्वचाही तलिशदार राहील आणि तुम्ही तरुण दिसाल. आणि मित्रांनो, हे 3 पदार्थ आहेत. त्यातील पहिला पदार्थ आहे लिंबू. मित्रांनो, दिसायला अगदी साधा आहे पण व्हिटॅमिन सीचा सर्वात स्रोत आहे. लिंबू आपल्या ज्या डॅमेज झालेल्या सेल्स असतात त्या सेल्सना रिपेअर करण्याचं काम लिंबू करते. त्यामध्ये आयर्न ॲब्झॉर्प्शनची मोठी पॉवर असते. म्हणजेच आपल्या रक्तामध्ये लोह शोषून घेण्यामध्ये लिंबू खूप मदत करते. याच प्रकारे आपल्या रक्तविसरण सुद्धा चांगले बनवते आणि रक्तविसरणचा वेग वाढल्यामुळे जी पोषक द्रव्ये असतात ती प्रत्येक पेशीपर्यंत अगदी सहज पोचतात आणि त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती त्वचावरती काळे डाग पडत नाहीत. पडलेले असतील तर ते नेहमी कमी होतात आणि सुरकुत्या पडत नाहीत आणि त्वचा नेहमी ताजीतवानी आणि जवान दिसते. आपण लिंबूचे सेवन लिंबू पाण्यामधून देखील करू शकतो आणि लिंबू पाणी घेतल्याने आपल्या त्वचेवर फरक पडतोच. आपण त्याचबरोबर आपल्या आहारामध्ये जे काही खाऊ त्याचे पचन देखील चांगले होते. हा लिंबू साधारणतः एका कुटुंबात जर 4 व्यक्ती असतील तर 1 ते 2 लिंबू त्याने दिवसाला वापरायला हवेत. दुसरा पदार्थ आहे अक्रोड. मित्रांनो, ड्रायफ्रूट असतात.
त्यापैकी एक पदार्थ आहे अक्रोड. अक्रोडमध्ये ओमेगा 3, ओमेगा 6 हे घटक असतात. व्हिटॅमिन सी आणि इतर पोषक तत्वाचा मोठा स्रोत आहे. अक्रोड एवढे प्रोटीन्स असतात, त्यामुळे अक्रोडचे महत्त्व इतके वाढले की तुमची त्वचा, केस याच संरक्षणामुळे होतात आणि तुमच्या पेशींना ऊर्जा पोहोचवण्याचे काम अक्रोड करतात. तसेच सूर्यापासूनच अल्ट्राव्हायोलेट किरण आपल्यापर्यंत येतात. या अल्ट्राव्हायोलेट घातक किरणापासून आपल्या त्वचेचे संरक्षणसुद्धा हे अक्रोड करतात. मित्रांनो, आपण दररोज 2 ते 3 अक्रोड खायला हवेत. त्यामुळे आपल्या केसांच्या मुळांना पोषण मिळेल, ते घनदाट बनतील, काळेभोर बनतील, तसेच आपली त्वचासुद्धा मुलायम बनवेल आणि आपली हाडे मजबूत करण्यासाठी सुद्धा हे अक्रोड खूप चांगले आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, बीटा कॅरोटीन बरोबरच यामध्ये ITI seeds, omega 3, vitamin A, B, C, D अशी जवळजवळ सर्व प्रकारची विटामिन्स अक्रोडमध्ये आपल्याला दिसून येतात. हे सर्व घटक अक्रोडमध्ये असल्यामुळे ते महत्त्व देखील आहे. तुमची त्वचा, केस याचा संरक्षण याचमुळे होत असतात. पेशींना ऊर्जा पोहोचवण्याचं काम देखील अक्रोड करत असतं. मित्रांनो, तिसरा पदार्थ आहे आयुर्वेदिक सांगतो तो पदार्थ रताळी. ही रताळी बीटी कॅरोटीनयुक्त असतात. यामुळे आपल्या केसांना, त्वचेला आणि नखांना पोषण देण्याचं काम ही रताळी करत असतात. हा पदार्थसुद्धा अतिशय चांगला आहे तुमच्या पेशींची वाढ करण्यासाठी. आणि मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये फ्री रेडिकल अशी सतत निर्माण होत असते आणि आपलं शरीर म्हातार करण्यास कारणीभूत घटक कोणता असेल तर तो म्हणजे फ्री रॅडिकल्स. फ्री रॅडिकल्सांना रोखण्याचं काम, त्यांना नष्ट करण्याचं काम अँटी ॲसिड करतात आणि अँटी ॲसिड आपल्या रताळ्यांना पासून भेटतात. म्हणून रताळी आपण दररोज खायला हवीत. त्यामुळे फ्री रेडिकल्स आपलं संरक्षण करतील, चेहऱ्यावरील सुरकुत्या येत नाहीत, केस गळती होत नाही आणि आपण सतत तरुण ताजेतवाने दिसतो. तर मित्रांनो, लवकर म्हातारपण यायला नको असेल तर, तरुण राहायचं असेल तर, वाढलेले वय तुम्हाला कमी करायचं असेल तर तुम्ही सुद्धा हा हे 3 पदार्थाचा तुमच्या आहारामध्ये नक्की उपयोग करू शकता. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.